शीतल, माऊली आणि गंगा कुठे गेले?
काय हो? ते गावात गेले.
कशाला?
ते त्यांना ड्रॅगन फ्रूट खायचंय ना, त्याच्यामुळे ते आणायला गेले आहे गावामध्ये.
असं आहे का? शाळेत जायला वेळ झालाय, मी कवाची वाट पाहू राहिलोय, गाडी पुसून ठेवली म्या.
मी कधीची वाट पाहते, अजून पोरं दिसत नाही. येतील. आला पा माऊली.
काय रे गंगा कुठे आहे?
गंगाला भूतान धरलं.
हा
गंगाला भूतान धरलं. कुठे?
कुठे?
बापरे,
यो बाबू, पळ पळ पळ. ओय सोड, ओय हाडळी सोड.
ए बाई सोड.
ए पटकन काहीतरी घे ना. हा मागवय तू, मागवय का मागवय. ए
ए बाई, ए हाडाई, सोड गं तिला.
ए सोड सोड तिला सोड.
नाही सोडणार. ए थांब, पावडा थांब.
आण आण माऊली, काहीतरी हातात घे पटकन, तुला धरेल तिकडे. होय तू पटकन घे शीतल, पटकन घे काहीतरी, पटकन घे पटकन घे. ती गोळ घे तुम्ही, थांब.
आवडत
अरे बापरे, ए सोड लवकर, सोड लवकर, सोड सोड.
नाही सोडणार, मला याला घेऊन जायचंय.
या बाय गोळ कुठे घेऊन जायचंय तिला? ए टाक एक टाक तिच्या डोक्यात टाक बरं ते पावडं.
सोड.
सोड, ए सोड लवकर, सोड लवकर.
नाही सोडणार.
नाही
ए नाही, कालच घाबरा ना. झाडू दे इकडे, दे इकडे.
हा ना, आता काय करायचं? ए सोडते का नाही तिला?
सोडती का? सोड लवकर.
सोड लवकर,
मामा मला वाचवा.
सोड लवकर. तू काला पाठवायचं गावामध्ये त्याला?
काय आशीर्वाद आहे.
हा
अगं टाकी, अगं सोड तिला.
माग माऊली मागवय, सोड तिला.
काय देते?
ए भूताळे सोड ना,
अगं सोड ने, खाचड बरे, सोड ना. काय करावं बाईला, काय असर व्हायला तिच्यावर.
मागवय तू माऊली, मागवय तू. ए काय लागत आहे तुला? हा काय लागत आहे तुला?
काय लागत आहे तुला?
काय लागत आहे तुला?
मला ही पाहिजे. कशाला पाहिजे मला ही? तिची मुकी घेते काय?
गंगा चाव तिच्या हाताला पटकन, चाव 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 चाव.
का?
वय इकडे, वय इकडे. ऐ अरे माऊलीला धरलं, अरे माऊलीला धरलं, माऊली धरलं. माऊली थांब, माऊली वय इकडं, माग वय, माग वय. त्याचा हात उपटलय, माग वय थांब. ए सोड त्या पोराला, सोड त्या पोराला, सोड. ते घे ग पावडं, घे बरं तू पावडं घे, घे बरं ते पावडं.
ए बाय ग,
हे घे पावडं, मार तिच्या डोक्यामध्ये. जाय होय पुढं, दे इकडे माया करते. टाक तिच्या डोक्यात पावडं. ए सोड लवकर, सोडते का नाही?
सोड. नाही सोडणार. बाय हातात हे पकड, मी तुला वाढते, पकड मामी,
धर धर धर, पकड. हायला ही भूताळी लईच बेकार आहे ही.
पकडू देत नाही मामा.
त्याला सोड.
नाही सोडणार. तुला पाहिजे काय?
एक एक थांब थांब थांब. हय भूताळे इथून निघ तू पहिले. आता सोडलं ना याला, याला पहिले धर, याला पहिले धर. तुला काय लागत आहे? काय लागत तुला? धर ये, ये घे, याच्यात ड्रॅगन फ्रूट आहे, ये घे आणि इथून निघ, परत येऊ नको या रस्त्याला, पाहून घे.
मला हे पाहिजे.
या बाय तिकडेच थांबा तुम्ही. या बाय तुम्ही घेतलं ड्रॅगन फ्रूट घेतलं, वास घेऊ राहिली पाहिजे ती. या बाय ए तिला नशा आला काय?
मला माहिती ती ड्रॅगन फ्रूटनीच आली आहे.
मला तेच वाटत आहे.
हे तिला आवडत आहे वाटतं बर का.
हा
तेव्हा तेव्हा गप बसली बाई, शांत झाली.
ओय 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 भूताळीने एक तरी दे, मला लय इच्छा झाली.
हे जाऊ दे मर दे.
ए, दुसरं आण, चल. काय ती घेते तिच्या उष्ट माष्ट, तिचा जीव लागलाय. चल बाई, तुला म्हणले होते ना मधल्या रस्त्याने येऊ नको म्हणून, सरळ रस्त्याने यायला तुला फाशी झाली होती काय?
चालली ती, चालली ती.
आता मी म्हणलं पटकन लय खाऊशी झालत, मग मी आले शॉर्टकट रस्त्याने.
येडपटा, तीन वाजता आमिषा सुरू झाली, खुशाला आली या रस्त्यानी.
चाल पट.
चल आता घरात.
हा चला.